आप्पा की नमस्कार. क्रांतिकारी जयभीममध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्र गाजतोय ते महाराष्ट्र राज्याचे विधानसभा आणि परिषदेचे जे सदस्य आहेत ते काही सदस्य बेताल वक्तव्य करतायत, त्यामुळे सध्या महाराष्ट्र सध्या धगधगतो आहे. यामध्ये नुकतंच रामोशी समाज आणि पारधी समाजाबद्दल आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी समाज आणि पारधी समाज चोर आहे असं बेताल वक्तव्य केलेलं होतं. या घटनेचा आणि या वक्तव्याचा महाराष्ट्र राज्यातून निषेध होतोय. कराडमध्ये सुद्धा दौलत नाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. त्याचं निवेदन कराडच्या तहसीलदार कल्पना ढवळे यांनाही नुकतंच त्यांनी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनानंतर आपण या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहोत. या चर्चेदरम्यान या ठिकाणी उपस्थित आहेत ते जय मल्हार क्रांती संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे पदाधिकारी आहेत, सातारा जिल्ह्याचे कार्यकारिणीचे पदाधिकारी आहेत, कराड तालुक्याचे पदाधिकारी आहेत आणि ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. यामध्ये पहिल्यांदा मी पश्चिम महाराष्ट्रावर काम करणारे आनंदराव जाधव आहेत, यांना मी पहिला प्रश्न विचारतो आहे की नाना नमस्ते. क्रांतिकारी जयभीममध्ये विषय असा आहे की शरद सोनवणे यांनी जे बेताल वक्तव्य केलंय आणि त्यानंतर त्या वक्तव्य मागं घेऊन मी माफी मागतो, मग एखादी चूक करायची, बेताल वक्तव्य करायचं आणि पुन्हा त्या समाजाची माफी मागायची, हे कितपत योग्य तुम्हाला वाटते?
परवा जुन्नरचे आमदार श्रीयुत शरद सोनवणे यांनी रामोशी समाज आणि पारधी समाज या दोन्ही समाजावर जे चोर म्हणून जे अपशब्द वापरले आहेत त्याचे तीव्र पडसाद सर्व महाराष्ट्रातील रामोशी समाजावर झालेले आहेत. आणि या माध्यमाच्या वतीनं मी शरद सोनवणे यांना आवाहन करतो की जे तुम्ही शब्द वापरलेले आहेत, आम्ही चोर नसून तुम्ही चोर आहात, की देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आमच्या समाजातील कित्येक जणांनी आहुती दिलेली आहे. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नायकांनी देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पहिलं बलिदान दिलेलं आहे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये बहिर्जी नायकांनी आपलं गुप्तहेर यंत्रणेद्वारे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये चांगलं योगदान दिलेलं आहे. त्यांचाही तिसरा डोळा म्हणून स्वराज्याचं नाव ओळखलं जातं. अशा या समाजावर तुम्ही शिंतोडे फेकलेले आहेत काहीतरी अपशब्द वापरून. आम्ही चोर आहे हे तुम्ही सिद्ध करून दाखवा. माझे तुम्हाला चॅलेंज आहे. आम्ही चोर आहेत, चोर आम्ही तुम्ही आहे कसे दाखवून देतो. या विषयावर आज माध्यमाच्या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छितो की जे शब्द वापरले त्याच्याबद्दल तुम्ही तमाम महाराष्ट्रातील जय मल्हार क्रांती संघटनेची जाहीर हात जोडून माफी मागितली पाहिजे. नाहीतर आम्ही तुम्ही जर जाहीर माफी नाही मागितली तर आम्ही आमचा ब्राह्मण समाज रस्त्यावर उतरू किंबहुना मंत्रालयात एक धडक मारून आम्हाला न्याय मागून घेऊ, एवढं मी बोलतो.
जय मल्हार.
नानांनी खरंच या ठिकाणी शरद सोनवणे आमदार तुम्ही कसे चोर आहात, आमच्या समाजाबद्दल बेताल वक्तव्य करता आहात, आम्ही चोर नसून तुम्ही चोर कसे आहात ते वेळ आणखी आपण तुम्हाला दाखवून देऊ असं संघटनेच्या वतीनं सांगितलेलं आहे. यानंतर आपण जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून दादासाहेब म्हणजे साहेब, माझा प्रश्न असा आहे की शरद सोनवणे बेताल वक्तव्य करून पुन्हा माफी मागतायत आणि आता भविष्यामध्ये ते सातारा जिल्ह्यामध्ये दौरा करतायत असं ऐकिवात आहे, तर सातारा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तुमची संघटनेची नेमकी भूमिका काय असेल?
जय मल्हार. सातारा जिल्ह्यात जर शरद सोनवणे आले तर आम्ही त्यासनी प्रथम त्यांच्या का सातारा जिल्हा बंदी करू, आले तर त्यासनी काळं फासू कार्यकर्ते घेऊन.
दादासाहेबांनी तर सांगितलेलं आहे की शरद सोनवणे या आमदारांना आम्ही जिल्ह्यामध्ये फिरकू देणार नाही, त्याचबरोबर आलेच चुकून तर त्यांच्या तोंडाला काळे फासू. ज्येष्ठ नेते सन्माननीय जाधव साहेब आमच्या बरोबर आहेत या ठिकाणी. त्यांना मी या निमित्तानं प्रसारमाध्यमाच्या समोर एक प्रश्न विचारतोय, तो म्हणजे रामोशी समाजानं गावाचं संरक्षण केल्याचा इतिहास आहे, मग त्यांच्याबद्दलच हे जर दुर्दैवी वक्तव्य करत असतील, बेताल करत असतील तर जुना रामोशी किंवा जुना रामवंशी तुमच्यातला पुन्हा जागा होण्याची शक्यता आहे का?
हो, जय मल्हार. रामोशी समाजातील हे कृत्य केलेलं आहे सोनवणे, त्यांच्याबद्दल बोलल्याबद्दल त्यांना आम्ही प्रश्न विचारतो की तुम्ही काय केलं आजपर्यंत समाजांसाठी, तर आता इथून पुढे तुम्ही असं वक्तव्य न करता समाजाची माफी मागावी आणि रामोशी समाज हा स्वातंत्र्यासाठी लढलेला असून तुम्ही त्याची पुरेपूर माहिती घेऊन त्यांची माफी मागावी.
नाही, माझा प्रश्न असा आहे साहेब की त्यांना तुम्ही जुना जो रामवंशी किंवा रामोशी समाज होता गावाच्या बाहेर संरक्षण करत होता आणि विरोधात एखादा बाहेरचा कोण आला तर त्याला त्या पद्धतीने उत्तरं देत होता, तसं आमदार सोनवणेंना उत्तर तुम्ही सातारा जिल्ह्यातले एक रामोशी समाजाचे आणि एका संघटनेचे पदाधिकारी म्हणून उत्तर देणार आहात का?
हो, देणार आहे, 100% आम्ही उत्तर देणार. त्यांनी आता इथून पुढे इकडे येण्याचा प्रयत्न केला, आले तर आम्ही 100% रामोशी समाज हा जात काय ते दाखवून देऊ.
एकंदरीतच रामोशी समाजाच्या वतीनं आमदार सोनवणे यांना एक इशारा देण्यात आलेला आहे, तुम्ही जाहीर माफी मागा, त्याचबरोबर संघटनेची माफी मागा, अन्यथा आम्ही जुना आमचा रामवंशी किंवा रामोशी समाज जुना जसा आक्रमक होता तसं सातारा जिल्ह्यात आपल्याला उत्तर देऊ असा इशारा या निमित्तानं दिला आहे. सागर दंडवते, विश्वास मोहिते, सातारा.